radio जगतातील किंग म्हणून ओळख असलेले अमीन सयानी यांचे निधन झाले. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. रेडिओवरील बिनाका गीतमालाच्या उद्घोषकाला रेडिओचे श्रोते अजूनही विसरलेले नाहीत, जे अतिशय उत्साही आणि सुरेल पद्धतीने भाई और बहनो म्हणायचे. आज त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनाच्या वृत्ताने चाहत्यांवर दुःखांचा डोंगर कोसळला. एकवीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी मुंबईत जन्मलेले सयानी यांनी अखेरचा श्वास घेतला. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. रेडिओ जगतातील सुमधुर आवाजाचे बादशाह असलेले सयानी यांनी त्यांच्या जादुई आवाजाची भुरळ चाहत्यांवर घातली होती. एकोणीसशे बावन्न साली रेडिओवरील गीतमाला या कार्यक्रमाने त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना ओळख मिळाली. रेडिओच्या ऑफिसमध्ये सयानी यांच्यासाठी दर आठवड्याला जवळपास पासष्ट हजार पत्रे येत असत. या गाण्याच्या कार्यक्रमात सुरुवातीला फक्त सात गाणी होती. ही संख्या नंतर सोळापर्यंत वाढवण्यात आली. त्यावेळी सयानी दिवसाला बारा तास काम करत असत.